नमस्कार. घटना आहे ओमची. गावच्या चौकात कुजबूज सुरू होती. अवधूत तिगलवाडला पोलिसांनी अटक केली होती. शांत स्वभावाचा साधा व्यापारी, नेहमीच लोकांना मदत करणारा माणूस. पण आज त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. सर्व गावात ही चर्चा सुरू होती. एका बापानं घेतलेला सूड योग्य होता का? ओम गजानन बुटले, पंचवीस वर्षाचा, बेफाम वागणारा, रस्त्यावर कोणालाही थांबवून पिळवणूक करणारा. त्याच्या वागण्यामुळे गावातील अनेकांना त्रास झाला होता. पण त्याला रोखायला कोणीच पुढे येत नव्हतं. त्याच्या गुंडगिरीला गावातील अनेकांनी मुकाट सहन केलं. तो मोठ्या मोठ्या लोकांच्या संपर्कात होता म्हणून त्याच्यावर कोणीच कारवाई करायचं धाडस करत नव्हतं. त्याच्याच या हिंसक स्वभावामुळे दोन वर्षापूर्वी एका दुर्दैवी घटना घडली. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस या दिवशी आर्णी शहरात दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकीचा जल्लोष सुरू होता. ढोल ताशे वाजत होते, लोक नाचत होते आणि घोषणा देत होते. अजय अवधूत तिगलवाडही आपल्या मित्रांसोबत मिरवणुकीत सामील झाला होता. तेवढ्यात गर्दीत काहीतरी छोटा वाद झाला. ओम आणि अजय यांच्यात धक्काबुक्की झाली. गजानन, सांग ना, मला ढकलतोय, ओमने आपल्या मित्राकडे पाहत चिडून म्हटलं. माझी चूक नाही रे, गर्दी आहे, अजयनं उत्तर दिलं. पण ओमला ते पटणारं नव्हतं. त्याने अचानक अजयला ढकललं आणि खाली पाडलं. काय करतोस रे? अजयने संतापून विचारलं. ओमच्या डोळ्यात एक वेगळीच क्रूरता होती. त्याने खिशातून चाकू काढला आणि पहिला वार केला. अजय वेदनांनी किंकाळी फोडली. गर्दी गोंधळून गेली. दुसरा वार थेट छातीत, रक्ताच्या धारा वाहू लागल्या. तिसऱ्या वारात अजय जागेवरच कोसळला. त्याचा श्वास अडखळला. गर्दीत कोणीही पुढे यायचं धाडस केलं नाही. लोक ओरडले, काहींनी पळ काढला, पण ओम मात्र शांत उभा होता. पुढच्या वेळी माझ्यासमोर उभं राहायचं नाही, तो गुरकला आणि गर्दीतून पळून गेला. अजय रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्याने हलकासा श्वास घेतला आणि त्याचं शरीर थंड पडलं. त्या रात्री आर्णी शहरात हाहाकार माजला. अजयचा मृतदेह पाहून त्याच्या आईने आक्रोश केला, माझा लेक गेला, माझ्या लेकराचा गुन्हा काय होता? अवधूत तिगलवाड, एक साधा किराणा व्यापारी, स्वतःच्या मुलाचा निर्घृण खून पाहून सुन्न झाला. त्याच्या मनात प्रचंड वेदना आणि असह्यता होती. हा गुन्हेगार तुरुंगात जाईल, न्याय मिळेल, त्यानं स्वतःशी ठरवलं. पण न्यायालयानं त्याला लवकरच धक्का दिला. ओमला पोलिसांनी अटक केली. गावानं सुटकेचा निश्वास टाकला. पण काही महिन्यातच तो जामिनावर बाहेर आला. ओम पुन्हा गावात फिरू लागला. त्याच्या चेहऱ्यावर अपराधीपणाचा लवलेशही नव्हता. उलट तो जास्त मोकाट झाला. कोणालाही काहीही करून सुटता येतं, तो मित्रांमध्ये मोठ्यामोठ्याने बोलत होता. अवधूतच्या कानावर हीच वाक्य पडत होती. त्याच्या रक्तानं उसळी घेतली. माझ्या मुलाचा खून करणारा मोकाट फिरतोय आणि मी फक्त न्यायाची वाट बघ बघायची. अवधूतच्या रात्रीच्या झोपेवर परिणाम झाला. तो रोज अजयच्या आठवणीने तडफडत होता. तो मंदिरात गेला, देवासमोर बसला. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माझ्या लेकराचा खून झाला आणि मी फक्त वाट पाहत बसायचं?
गावातल्या लोकांनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, सोडून दे अवधूत, देव न्याय करेल. पण त्याला एक गोष्टीची खात्री पटली होती, देवाच्या न्यायावर विसंबून बसण्यापेक्षा स्वतःच्या हातानं न्याय मिळवणं गरजेचं आहे. अजयचे वडील अवधूत तिगलवाड ओमवर लक्ष ठेवू लागले. शुक्रवारी ओमची आर्णी न्यायालयात तारीख असल्याने तो आर्णी शहरात आला होता. न्यायालयाने सुनावणी झाल्यानंतर ओम खाजगी बसने पुण्याला जाण्याच्या तयारीत होता. त्यासाठी सायंकाळी ओम आर्णी शहरातील माळुंगी पॉईंटजवळ पुण्याकडे जाणाऱ्या बसची वाट बघत थांबला होता. शेजारी त्याची बायको आणि तीन वर्षाचा मुलगाही होता. ओमच्या बायकोचं पुण्यात कसलं तरी काम होतं आणि त्यासाठी हे त्रिकोणी कुटुंब पुण्याला निघणार होतं. पण पुढच्या काही वेळातच आपल्यासोबत किती भयंकर गोष्ट घडणार आहे याची त्याला तुसभरही कल्पना नव्हती. ओम बेसावध होता आणि याच संधीचा फायदा घेऊन त्याच्या मागावर असलेल्या अवधूत तिगलवाड याच्यासह तीन चार जणांनी ओम याला घेरून त्याच्यावर तलवारीने हल्ला केला. जीव वाचवण्यासाठी ओम मुख्य रस्त्याने पळायला लागला, पण तो रस्त्यातच कोसळला. त्यानंतर हल्लेखोरांनी त्याच्यावर तलवारीने सपासप वार केले. गर्दीचं भय पसरलं, कुणीही पुढे आले नाही. माफ कर, मी नाही केलं, ओम हताशपणे म्हणत होता. पण अवधूतच्या डोळ्यात कोणताही दयाभाव नव्हता. ओम जमिनीवर कोसळला. काही सेकंदातच त्याच्या शरीरात हालचाल राहिली नाही. ग्रामस्थांनी त्याला उपचारासाठी यवतमाळच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण तेथील डॉक्टरांनी त्याला पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे हलवण्याचा सल्ला दिला. पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. आणि विशेष म्हणजे ज्या दिवशी ओमचा मृत्यू झाला त्या दिवशी त्याचा वाढदिवस होता. त्याच्या वाढदिवशीच त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. गावात पुन्हा एकदा हत्येची चर्चा सुरू झाली. पोलिसांनी अवधूतला काही तासातच अटक केली. हे का केलं, एका अधिकाऱ्याने विचारलं. अवधूत हसला, माझ्या मुलाचा खून करणाऱ्याला शिक्षा दिली. आता मला शिक्षा झाली तरी चालेल, पण आता मला शांत झोप तरी लागेल. गावात संमिश्र प्रतिक्रिया होत्या. काहींनी अवधूतला पाठिंबा दिला, तर काहींनी मात्र सांगितलं, हत्या करून न्याय मिळाला का? एका गुन्हेगाराचा मृत्यू झाला, पण एका बापानं स्वतःलाही गुन्हेगार करून घेतलं. न्याय मिळाला का की सूड घेतल्यानं आणखी एक जीवन उद्ध्वस्त झालं? या घटनेतून आपण काय शिकावं? अवधूतनं सूड घेतला, पण कायद्याने त्याला अटक केली. जर कायद्याने आधीच ओमला कठोर शिक्षा दिली असती तर अवधूतला हा टोकाचा निर्णय घ्यावा लागला नसता. त्यामुळे न्यायव्यवस्थेचा विचार करणं आणि गुन्हेगारांना वेळेवर कठोर शिक्षा मिळणं गरजेचं आहे. अवधूतने आपल्या मुलाच्या खुनाचा सूड घेतला, पण त्यानं स्वतःचं आयुष्य गुन्हेगार म्हणून संपवलं. सूड घेतल्यानं अजय परत येणार नव्हता, पण अवधूतचा उरलेला जीवन प्रवास कारागृहात घालवला जाणार होता. सुडाच्या अग्नीला न्याय मिळत नाही, ती फक्त आणखी वेदना आणि विनाश घडवते. अन्यायाच्या विरोधात कायद्याचा आधार घ्यायला हवा. हिंसाचाराच्या मार्गाने न्याय मिळवण्याचा प्रयत्न केला तर शेवटी फक्त हानी होते. खरं सामर्थ्य सुडात नाही तर संयमात आणि सत्याच्या लढाईत असतं. ही घटना ऐकून याविषयी आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.